बंधूंनो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. मित्र, आज 19 ऑगस्ट 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 90 गाड्यांची आवक आहे. मात्र शेतकरी मित्र हो, बांगलादेशच्या आयातीच्या पार्श्वभूमीवर आज सोलापूर बाजार समितीमध्ये तशा पद्धतीचं कुठलेही भाववाढ या ठिकाणी दिसून आलेली नाही. तर आपण पाहूया आजचे निलाव.
1300, 1300, जोडी 1500, 1500 रुपये. 1600, 1600,
2000 रुपये एक नंबर गेलेला आहे आज पलवानच्या आडत. 1600 रुपये, 2000 रुपये, 2300 रुपये, 2300. 2000 रुपये प्रति क्विंटल. 1800 रुपये प्रति क्विंटल. 1850, 1650, 1650, 1500 रुपये प्रति क्विंटल. मिक्स आहे, 1000 रुपये प्रति क्विंटलनं गेलेला आहे. 1000 रुपये प्रति क्विंटल. 600 रुपये प्रति क्विंटल. गोळे एकदम बारीक गोळे, एक नंबर आहे. 2000 रुपये प्रति क्विंटलने गेलेला आहे. मोठा आहे साईज.
नमस्कार शेतकरी, कुठलं गाव?
जामखेडचे.
बर, किती गोणे आणलेत कांदे?
69 आणल्यात.
75 गोणे.
हा, 75.
बर, कसा गेला सोलापूर बाजार समितीत?
आजचा आणखी निलाव व्हायचा आहे, काही झाला नाही माझा.
बर, काय मार्केट चालू आहे सोलापुरात?
चाललंय 2200च्या आसपास चाललंय, 2000 पर्यंत.
हा, एक नंबरला.
एक नंबरला.
हा, आणि दोन नंबरला
2 नंबरला चाललंय 1800 पर्यंत.
किती? 1800. बर, 1800 दोन नंबर. आणि तीन नंबर?
3 नंबर चाललंय 1200 1300 पर्यंत.
हा, 1300पर्यंत. हा, नमस्कार मामा, तुमचं काय नाव?
नमस्कार.
काय नाव तुमचं?
आज जगदळे.
हा, हा, कुठलं गाव?
जगदळे. जामखेड.
जामखेड. किती आणलाय आज कांदा?
आणि 45 गोण्या.
45 गोणे. बर, काय चाळीत ठेवलाय कसं?
40.
बर, विकला का?
ऐकला आज ऐकला ना.
काय काय रेट मिळाला?
1800.
1800. बर, कसं वाटतंय आज सोलापूर बाजार समितीमध्ये जो दर भेटलाय तो?
बरोबर वाटते आज जरा.
हा, बरं वाटतंय.
बरोबर वाटते. बरोबर मध्यम.
मिडियम आहे.
हा मॅडम.
किती एकर आहे कांदा?
2 एकर होता.
बर, काय ॲव्हरेज काय पडलं
काय काय एवढं नाही पडावर नाही.
तरी? एकरी किती काढले गोण्या?
एक 100 एक नाही.
100 गोण्या फक्त. हा, तुम्हाला किती निघाला ॲव्हरेज यावर्षी?
आम्हाला 200 गोण्याचा निघला आवरेज.
हा, एकरी 200 गोण्या.
200 गोणे.
मग आता तो सगळा कांदा कसा चाळीत ठेवलाय का कसं?
40.
चाळीत ठेवलाय.
काही विकलाय, काही 40 नाही.
हा, मग आतापर्यंत किती विकला कांदा?
आतापर्यंत विकला 200 गोण्या.
होय, मग अजून किती आहे शिल्लक?
आता थोडा राहिला, 200-300 गोण्या आहे आणि
हा, म्हणजे चाळीतला कांदा अजून म्हणजे 50% आहे का 60% शिल्लक आहे?
60% आहे.
हा, सध्या जो बाजार भाव चालू आहे या रेटनं जर कांदा विकला तर तुम्हाला परवडतो का?
नाही परवडत.
हा हा, बर, सध्या हा, एकरी किती आहे खर्च?
खर्च लई आहे ना मग. एकरी 50,000 खर्च आहे ना.
बर बर, गेल्या 2-3 दिवसापासून बांगलादेशला कांदा निर्यातीची चर्चा ऐकली का तुम्ही?
ऐकली की.
ऐकली का? बर, मग त्या बातमीचा किंवा त्या निर्यातीचा काय बाजारामध्ये काय वेगळा परिणाम दिसतोय?
काय वाटत मला तर वाटत.
हा
आणखीन काय जास्त परिणाम नाही.
हा, मामा काय तुमचं नाव?
हनुमंत शंकर वाटाणे.
हा, बांगलादेशला निर्यात चालू झाली आहे, या पार्श्वभूमीवर काय बाजार समितीमध्ये काय कांद्यामध्ये बदल झालाय?
म्हणजे काय एवढा फरक नाही.
हा हा, काहीच फरक नाही. हा हा, किती आहे कांदा तुमच्याकडे?
फरक वाटतच नाही आम्हाला, कारण येतो ना आम्ही.
कांदा किती आहे?
कांदा 200-400 गोणी आहे.
400 गोणी.
बर, किती एकरात झाला 400 गोणी?
2-2.5 एकर असेल.
बर, मग मला सांगा, तुम्ही दरवर्षी कांदा करता की नाही?
हा.
हां, मग उन्हाळी कांद्याचा खर्च किती आहे एकरी?
काय का 50-60, 50-60 हजार.
हां, मग सरासरी तुम्हाला गेल्या वर्षी या दिवसामध्ये दर काय भेटत होता?
गेल्या वर्षी लय पैसे, 35, 40, 30 पैसे व्हायचे बी आणि परवडायचं बी.
हां हां,
ह्या वर्षी काय नाही, एवढी तोंड करून जातो दर.
यावर्षी कांदे शेती उन्हाळी तोट्यात आहे.
हा, तोटा.
हां, बर, मग कांदा शेती करत असताना म्हणजे काय काय अडचणीचा सामना करावा लागतो शेतकऱ्याला?
हा, अडचण हे का आपदून सबदून पिकं आणलं तर हे भावात असं झालं की काय शेतकऱ्याला मग काय मिळत, डोंबलं मिळतंय का त्याला?
हां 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 हां, बरं, मग काय सरकारकडून काय अपेक्षा आहे?
काय काय नाही. आता अपेक्षा भाव
आम्हाला भाव भेटावा 30 रुपये तरी.
हा, दुसरं नाही, फुकट बी नको आहे आम्हाला, त्यांचं अनुदान सुद्धा नको, फक्त भाव व्यवस्थित भेटावा.
हां हां हां, परंतु आता केंद्र सरकारनं बांगलादेशला कांदा चालू होणार याबद्दल कुठलंही भाष्य केलेलं नाही.
हा,
मात्र बाजारामध्ये चर्चा आहे की बांगलादेश कांदा आयात करणार आहे, परंतु त्याचा कुठला अजून परिणाम या ठिकाणी झालेला नाही.
बाजारामध्ये हा हा चालू झाला नाही,
काहीच काही नाही
हां
आम्हाला जाणवतच नाही काही.
भेटत.
हां, काहीच जाणवत नाही.
हा, एखादं वकल 2200 निघलं तर तेवढंच वकल निघत आहे 2200, नाही तर बाकीचं 1500 1600
बाकीचा
हां
आणि 1700.
कालचा जातोय 7 रुपये 8 रुपये बी जातोय.
हां, सरासरी जास्तीत जास्त कांदा एक नंबर किती, एक 10% येतो का?
हा, काय काय जाणव.
हा, 10-20%.
हा हा, 10-20%.
20%. आणि मग बाकी कांद्याला रेट काय भेटतो इकडं?
मग बाकीच्याला काय असंच 15-16, 14, 15, 13 12.
15-16. म्हणजे सरासरी कांद्याला एक 1200 रुपये 1300
सरासरी पकडले तर 12 रुपये.
हा
रुपये रेट भेटतोय, बरोबर आहे?
हा, ह्याच्या पलीकडे नाही.
हां, तुमचं काय नाव?
हनुमंत शंकर वाटाणे जाम.
जामखेड. तर आज आपण 89 सोबत बातचीत केली सोलापूर बाजार समितीमध्ये, त्याबद्दल मी आपला सर्व शेतकरी बांधवांचं आभार मानतो आणि यापुढे तुमच्या कष्टाला असंच यश मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.